Shivaji satam हे लोकप्रिय अभिनेते आहे. त्यांनी अनेक मराठी चित्रपटात काम केलेलं आहे. CIDमधील ACP प्रद्युमनची गंभीर भूमिका असो की de dhakkaमधली विनोदी भूमिका, सगळ्याच भूमिकेत त्यांचं काम वाखणण्याजोगं आहे. CIDतील ACP प्रद्युमनची भूमिका विशेष गाजली. त्या भूमिकेने त्यांना यशाच्या शिखरावर पोचवले. त्यांच्या पत्नी कबड्डीपटू होत्या, पण त्या कॅन्सरने त्यांच्यापासून दुरावल्या. Shivaji satam यांचा मुलगा व सून दोघेही अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांच्या मुलाचे नाव आहे अभिजीत. अभिजीतने हापूस या चित्रपटात काम केलेलं आहे. तर त्यांची सूनसुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांच्या सुनेचं नाव आहे Madhura velankar. मधुरा ही सोशल मीडियावर सक्रिय असते. तिने हापूस, सरीवर सरी, खबरदार अशा अनेक चित्रपटात काम केलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.